नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अयोध्येमध्ये राम जन्मभूमीवर प्रभू रामचंद्रांचे मंदिर झालं पाहिजे यासाठी अनेकांनी आंदोलनात सहभाग घेतलाय. अनेकांनी बलिदान दिलं होतं. याच लढ्यातील एक कारसेवक निवास पाटील यांनी सक्रिय सहभाग घेत एकोणीसशे ब्याण्णव पासून श्रीराम मंदिर होईपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा निर्धार केला होता. बावीस जानेवारीला संकल्पपूर्तीनिमित्त त्यांचा गावात नागरी सत्कार करण्यात येणार. मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील शिये गावात राहणारे निवास पाटील यांनी एकोणीसशे ब्याण्णवच्या अयोध्येच्या लढ्यात सक्रिय सहभाग नोंदवला. तेव्हापासून गावात निवास पाटील यांना रामभक्त म्हणून ओळखलं जातं. निवास पाटील हे रिक्षातून शालेय मुलांना शाळेत सोडण्याचं काम करतात. याबरोबरच गावात अनेक सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. समाजसेवेच्या माध्यमातून शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून मोहिमा करत अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं यासाठी जनजागृती करण्यात येत होती. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला अयोध्येत बाबरीचा ढाचा पाडला तेव्हा त्या ठिकाणी राम जन्मभूमीवर साडेतीन फुटाचं मंदिर बांधण्यात निवास पाटील यांचा सक्रिय सहभाग होता. या ठिकाणी भव्य राम मंदिर व्हावं यासाठी अनेक कारसेवकांनी वेगवेगळे निर्धार केले. तर निवास पाटील यांनी जोपर्यंत भव्य मंदिर होत नाही तोपर्यंत पायात चप्पल न घालता अनवाणी आयुष्य जगण्याचा निर्धार केला. यावेळी ते केवळ एकोणीस वर्षांचे होते. या निर्धारामुळे अनेकांनी आश्चर्यही व्यक्त केलं होतं. राम मंदिरासाठी पायात चप्पल बूट न घालता केलेला निर्धार संकल्प पूर्ण होत असल्यानं गावच्या वतीनं बावीस जानेवारीला निवास पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी अनवाणी राहण्याचा निर्धार करत अनेक वर्षांपासून विविध कार्यक्रमात अनवाणी राहत असल्यानं मित्र, पाहुणे, सवंगडी यांनी चप्पल घालण्याची विनंती केली. मात्र कारसेवकांच्या तुलनेत मी केलेला त्याग काहीच नाही असं निवास पाटील यांचे उद्गार आहेत. एकतीस वर्ष अयोध्येत राम मंदिर व्हावं यासाठी मी पायात चप्पल घातलं नाही. त्याचबरोबर अनेक कारसेवकांनीही वेगवेगळी व्रतं केली. बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा दिवस माझ्या आयुष्यातील सुवर्ण क्षण आहे. कारसेवकांचे बलिदान सार्थक झाल्याचा मनस्वी आनंद होत असल्याच्या भावना रामभक्त निवास पाटील यांनी व्यक्त केल्या.
आम्ही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जी कारसेवा आयोजित झाली त्या कारसेवेमध्ये प्रत्यक्षात भाग घेऊन त्या ठिकाणी बाबरी ढाचा आम्ही पाडला आणि बाबरी ढाचा पाडल्यानंतर भव्य या ठिकाणी राम मंदिर होत नाही आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती स्थापित होत नाही तोपर्यंत आमच्या पायामध्ये चपला घालणार नाही असं मी त्यावेळेला निर्धार केला, एक पण केलं. आणि हे पण म्हणजे या पणाच्या पाठीमागं कोठारी बंधूंचं बलिदान हेच माझ्यासाठी प्रेरणास्थान होतं. कारण तेच सक्क भाऊ जर दोन या ठिकाणी बली मंदिरासाठी जर बलिदान देत असतील तर आपणही काहीतरी करावं असा एक मनामध्ये हे आला आणि ह्या मंदिरासाठी, ह्या अपूर्ण राहिलेल्या जन्मस्थानाच्या ह्या प्रश्नासाठी आपण इथून पुढचं आयुष्य संपूर्ण अनवाणी जरी गेलं तरी चालेल, परंतु मंदिर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चप्पल पायात घालायचं नाही असा मी ठामपणे निर्धार केला. आणि हा निर्धार आज बावीस जानेवारीच्या दिवसाच्या निमित्तानं माझा हा निर्धार पूर्ण होतोय, माझे व्रत पूर्ण होतोय, याचा मला अभिमान आहे आणि याचा मला आज आनंद आहे.
काय अडचणी आल्या तुम्हाला ह्या एक एकतीस वर्षामध्ये? काय अडचणी आल्या?
जे व्रत मी धारण केलं ते व्रत आज पूर्ण होतंय याचा आनंद तर आहेच, पण हे मध्यंतरच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागलं. काही जणांनी निंदा नालस्ती केली, काही जणांनी चेष्टा केली, काही जणांनी विनवण्या केल्या की आता अशक्य गोष्टीसाठी हे पण पण हे काही शक्य होणार नाही, राम मंदिर होणार नाही, अशा बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी जे काय म्हणणं होतं त्या म्हणण्याला आम्ही तोंड देण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की एक ना एक दिवस या मंदिरासाठी असंख्य कारसेवकांनी, असंख्य रामभक्तांनी बलिदान दिलं, तसंच माझ्यासारख्या असंख्य व्रतधारी रामभक्तांची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आणि राम मंदिर शंभर टक्के होणार याची मनाशी निर्धार करून आम्ही त्या पद्धतीनं वाटचाल केली. बऱ्याच जणांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, काही जणांनी तरी चप्पल घालण्याच्या विनवणी केल्या, तरीसुद्धा एक मना मनामध्ये निर्धार ठेवला की काहीही हो आयुष्यात अन पुरा अनवाणी जरी गेलं तरी चालेल, पण एकदा जे काय व्रत हातात घेतले ते व्रत पूर्ण केल्याशिवाय आपण राहायचं नाही. मग भले आपल्या नशिबात असो अगर नसो, पण सगळ्यांच्या साक्षीनं रामभक्तांच्या या अतूट श्रद्धेमुळं आणि आज हा बावीस जानेवारीचा क्षण आपल्याला बघायला मिळतोय आणि माझं व्रत पूर्ण होते, हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस आहे.